महाराष्ट्रच नाही तर संपूर्ण देश हा भगवामय व्हावा अशी प्रार्थना आम्ही पांडुरंगाकडे करण्यासाठी आलो असल्याचे भारतीय जनता पक्षाचे माजी शहराध्यक्ष संजय भोईर यांनी म्हटले आहे. संजय भोईर हे आषाढी एकादशीच्या निमित्ताने वारीच्या दिंडी सोहळ्यात सहभागी झाले होते. हातात टाळ, खांद्यावर भगवा झेंडा घेऊन विठ्ठल नामाचा गजर सुरू करत बदलापूरवरून पैठण असा प्रवास करत संजय भोईर पैठणमध्ये दाखल झाले होते. यावेळी वारकऱ्यांना फळांचे वाटप देखील करण्यात आले. सर्वच सामाजिक आणि धार्मिक कार्यक्रमात संजय भोईर यांचा नेहमीच सक्रिय सहभाग राहिला आहे. दिंडी यात्रेच्या निमित्ताने विठ्ठलाला साकडे घालून आमच्या बदलापूर शहरातील नागरिकांना चांगले आरोग्य, धनसंपदा लाभू दे हीच प्रार्थना करण्यासाठी आम्ही या ठिकाणी आलो असून आमदार किसन कथोरे यांच्या प्रेरणेतून ही भाविकांची सेवा करण्याची संधी आम्हाला मिळाली असल्याचे संजय भोईर यांनी म्हटले आहे. यावेळी शहराध्यक्ष किरण भोईर तसेच भारतीय जनता पक्षाचे पदाधिकारी व कार्यकर्ते दिंडी सोहळ्यात उपस्थित होते.
आपण लाखोच्या संख्येने आज आपण या दिंडीमध्ये हे भाविक सहभागी झालेले पा पाहतोय. कानडा राजा पंढरीचा किती हर्षोल्लासाने आणि आनंदाने ही दिंडी या मार्गाने पंढरपूरकडे प्रयाण करताना आपण पाहतात. आमचे आदरणीय नेतृत्व आदरणीय किसन कथोरे साहेब आणि बदलापूरच्या मंडलाचे अध्यक्ष किरणजी भोईर यांच्या अध्यक्षतेखाली आणि आदरणीय किसन कथोरे साहेब यांच्या प्रेरणेने आज बदलापूरचे भारतीय जनता पार्टीचे हे कार्यकर्ते या दिंडीमध्ये आम्ही पहाटे तीन वाजता निघालेलो आहोत आणि पहाटे तीन वाजता निघून या फलटणमध्ये येऊन या दिंडीमधील कष्टकरी, घाम गाळणारे शेतकरी हे सर्वांना बघा किती किती म्हणजे इथे किरणने सांगितलं की कोणताही बडेजाव नाही, कोणताही मोठेपणा नाही. मोठे लोक, नेते लोक जरी आले तरी सामान्य माणसासारखे या दिंडीमधनं चालतात. आणि म्हणून माझं असं म्हणणं की आम्ही सर्वजण याच करता आलेलो आहोत की आमचा उभा महाराष्ट्र देश अवघा भगवामय व्हावा आणि आमचा महाराष्ट्र सुजलाम सुफलाम व्हावा, तरुणांच्या हाताला काम मिळावं, म्हणून आम्ही या ठिकाणी प्रा पांडुरंगाला विनंती करायला आलो आहे की आमचा बदलापूर सर्वांना आरोग्य, आयुष्य भरभरून द्यावं अशी विनंती आणि प्रार्थना करण्याकरता आजची ही सेवा या ठिकाणी या भक्तजनांना देण्याकरता आम्ही भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते आलेलो आहोत.
आता तुमची कितवी सेवा आहे? तुम्ही पहिल्यांदा आलेत की कसं?
मी किरणच्या प्रेरणेमध्ये अगोदर एक चार वर्षापूर्वी आलो होतो, परंतु आता हे दुसरं वर्ष आहे माझं की अशा पद्धतीने बदलापूरसाठी, महाराष्ट्रासाठी मी देवाने द्यावं, भारतीय जनता पार्टीच्या मनामध्ये असलेला भगवा झेंडा हा अवघ्या देशामध्ये फक्त आणि फक्त भगवा झेंडा फडकावा अशी विनंती करण्याकरता पांडुरंगाला आलेलो आहे.
प्रतिनिधी ऋतिकेश रोकडे, Lokpalak न्यूज, बदलापूर.